ambarnath येथील M I D C एरियामध्ये आनंदनगर येथे भारत सिरम्स अँड वॅक्सिन्स या कंपनीमधील सुरक्षा रक्षकांना कामावरून काढण्यात आलेलं आहे. त्यामुळे आक्रोशित झालेल्या सर्व कामगारांनी आज गेटच्या समोर आंदोलन केलं आणि निषेध देखील केला. त्यांचं एकच प्रामाणिक मत आहे की त्यांना अशा पावसाळ्याच्या वेळातून कामातून काढणं अत्यंत चुकीचं आहे. कुठलेही अधिसूचना न देता त्यांना कामावरून काढण्यात आले असल्यामुळे ते आक्रोशित आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की आता पावसाळ्याचा वे- वेळ चालू आहे, त्यांच्या घरातील देखील मुलांचा शिक्षणाचा प्रश्न आहे, आता त्यांना दुसरीकडे कुठे काम भेटणार? त्यामुळे आक्रोशित झालेल्या ह्या कामगारांनी आज तिथे निषेध नोंदवलेला आहे. त्यांनी प्रशासनात जे कंपनी आहे त्या कंपनीच्या मालकांना प्रश्न विचारलेला आहे की शेवटी आमचा आम्हाला अधिकार मिळणार आहे की नाही. हे अत्यंत चुकीचं आहे, कारण की अशा प्रकारे काम- कामगारांना अचानकपणे कामावरून काढणं हे एक अमानवीयता आहे. याच्यावरती कारवाई होणे अत्यंत गरजेचं आहे. त्या मालकाने देखील या सगळ्या कामगारांचा प्रश्न आणि त्यांचा तडीस लावणे हे अत्यंत गरजेचं आहे.
आम्हाला त्यांनी अगोदर काही सांगितलं नाही. आम्हाला ज्यावेळी आम्ही अ, इथे असताना, ड्युटीवर असताना अ, आम्हाला असं सांगण्यात आलं की अ, इथेशी बोर्ड सिक्युरिटी येते आणि अ, ज्यावेळी बोलतात इथेशी ॲग्रीमेंट वगैरे काही झालेलं नाही कंपनीचं. ज्यावेळी आम्ही कंपनीला फोन, आमच्या एजन्सीला फोन केला, त्यावेळी एजन्सी बोलली का आपला ॲग्रीमेंट बोलतात दोन हजार मे पंचवीसपर्यंत आहे आणि त्याची कॉपी आम्ही अ, त्यांनी आम्हाला दाखवलेली आहे. आणि इथेशी अ, असं सांगण्यात आलं का नाही बोलतात ॲग्रीमेंट वगैरे झालेलं नाही आणि इथेशी बोर्ड सिक्युरिटी येणार आहे. आणि आम्ही युनियन बोर्डचे आम्ही एकोणीस ते वीस जण मेंबर आहोत. तर अ, आम्ही युनियन ऑफिसला ज्यावेळी आम्हाला समजलं की इथे इगल सिक्युरिटी, लोकल सिक्युरिटी येते, त्यावेळी आम्ही बोर्ड सिक्युरिटीला आम्ही अ, सा- विचारलं का बाबा असं अशी अ, गोष्ट घडलेली आहे. तर त्यांनी त्यावेळी त्याची ऑफिसला लेटर पाठवलं बोर्ड सिक्युरिटीने, तर तुम्ही अ, आम्हाला सांगता का बोर्ड सिक्युरिटी येणार आहे आणि तुम्ही थर्ड पार्टी कशी का आणता? तर त्यावेळी त्यांनी एक लेटर दिलं, तर त्यांनी ते जबाब मागितलं त्याच्यामध्ये आणि त्यांनी सांगितलं की अ, एक तर तुम्ही जी एजन्सी आहे तीच एजन्सी ठेवा, नाहीतर मग बोर्ड सिक्युरिटी ठेवा, तुम्ही थर्ड पार्टी सिक्युरिटी ठेवू शकत नाहीये. आणि याच्यावर आम्ही त्यांना विचार जाब विचारायला गेलो तर त्यावेळी इथले सिक्युरिटी ॲडवायझर विलास गाग सर बोलतात का तुम्हाला ज्या आमदाराकडे जायचे, ज्या मंत्र्याकडे जायचे तिकडे जा, आम्हाला काही फरक पडत नाही, मला माझी एजन्सी आहे ती मी आणणारच बोलतात.
आम्हाला हीच विनंती आहे की आम्ही आता इथे दोन ते तीन वर्ष इथे सगळे कामगार आता आम्ही इथे काम करत आहोत, तर त्याच्यावर पूर्णपणे अन्याय झालेले आहे. इथे पाच दिवसांच्या नोटीसवर आम्हाला बाहेर काढण्यात येत आहे. कोणतीही लीगल नोटीस आमच्या हातात आलेली नाहीये. सगळ्यांची घरं आहे, सगळ्यांचा परिवार आहे, सगळ्यांना नोकऱ्या हव्यात. आता ह्या मोमेंटला आम्ही शोधली पण आम्हाला एकही नोकरी अजून मिळत नाहीये. आणि आता आम्ही कोणते कोणाकडे जावं? आम्ही मार्कोसतर्फे इथे आहोत कामाला. तर आमची मुख्यमंत्र्यांशी एकच मागणी आहे की आमच्यावर जो अन्याय होत आहे त्याला आम्ही न्याय द्या, तुम्ही न्याय द्यावा.
अशी आमची मागणी आहे. आणि आम्ही सगळेच्या सगळे ह्या कंपनीमध्ये इथे कार्यरत रा- राहू दे, म्हणजे आम्ही इथे स्थानिकच आहोत आणि आमची बोर्डमध्येच म्हणजे नेमणूक होऊ दे, हीच आमची मागणी आहे.